हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे Vaibhu chi duniya YouTube चॅनलमध्ये. गाईज welcome back again. आणि तुम्हाला घंटीचा आवाज आलाच असेल, घंटीचा आवाज बघा. आमच्या सोसायटीमध्ये पाववाला येतो, सगळ्यांकडेच येत असेल पाववाला, अंडा पाववाला सगळा येतो. तर त्याची जी घंटी वाजते. आणि मी आता निघालेली आहे रोजच्याप्रमाणे ऑफिसला जायला. तो तो कुछ नहीं, अभी मैं जाती हूँ ऑफिस. अशा रीत्या आम्ही दोघं निघालेलो आहोत. तो बघा तिथे लॉक लावतोय आणि आम्ही आता जाऊ, कारण टाईम झालेला आहे. उठा, रोज ऑफिसला जा या जा या, खूप कंटाळा येतो गाईस, पण काय करणार, जाऊ. <laughs> तोच देवच बोला का तू चावी ठेवू नको, तू चावी ठेवू नको, तू चावी पाड. तर तुम्हाला मी एक सांगेन नंतर भाऊनी काल काय केलेलं.
काय कोणाला कोणाला भेटेल तर घर पळते.
लॉक तर तोडला आपण. तर आम्ही आता निघालोय, तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. माझ्या चप्पलचा आवाज बघा किती आहे. आमची लिफ्ट बंद झाली, ती बंदच झाली, चालू काय झाली नाही परत. मंगार झाली लिफ्ट. सोसायटी मस्तपैकी. आता कुठं गेलाय काय माहिती भाऊ. मी सोसायटीमध्ये उभी आहे, मी डायरेक्ट बाहेर जाऊन उभी राहते. तो यायचं तेव्हा येईल, मी जाते. तर तुम्ही पण चला माझ्यासोबत ऑफिसला. आणि दोन दिवसाचा एक व्लॉग येणार आहे उद्या, म्हणजे आज जेव्हा तुम्ही बघाल त्या दिवशी हा व्लॉग आला असेल. तर दोन दिवसाचा व्लॉग एकदाच मी टाकणार आहे, कारण शूट करायला काहीच नाही आहे गाईज. रोज या रोज जा, तेच तेच तुम्ही खूप बोर व्हाल. त्यामुळे मी विचार केला का मग मला जसं जमेल तसे मी दोन दिवसाचा एक किंवा एक दिवसाचाच काय इंटरेस्टिंग असेल तर मग एक दिवसाचाच टाकून देईन. आणि जर काहीच इंटरेस्टिंग नसेल तर मग दोन दिवसाचा एक व्लॉग टाकून जाईल, टाकत जाईन. सो तुम्हाला मग बोर होणार नाही आणि मग तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहेत गाईज चॅनल, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. आणि आमची ही राणी चालू झालेली आहे, थांबा मी तुम्हाला दाखवते. भाऊची राणी चालू झालेली आहे अशा रीते. तर आम्ही आता हिच्या दोन दिवस आम्ही कशा गेलेलो आहोत ते तुम्हाला माहितीच आहे. तर भाऊसुद्धा रायडर रायडरची रील्स टाकतो ना, तर त्यांनी बघा हेल्मेटला कसा कॅमेरा मोबाईल सेट करायचा हँडल लावलेला आहे. इथे पण इथे पण एक आहे, इथे एक आहे, अख्खा भरून ठेवलेला आहे त्यांनी ना.
मोबाईल माउंट करा.
बॅटरी बघा आमचा, नाही बॅटरीला बॅटरीच बोलणार, दुसरं काय बोलणार आहे का? कुणाला पण चष्मा लागला, सगळे बॅटरी झाले. आमच्या घरामध्ये टोटल दहाच्या दहा माणसं, दहा नाही दहा माणसं आहेत, नऊ माणसं बॅटरी झाल्यात. दहा माणसं आहेत आणि नऊ माणसं बॅटरी झाल्यात. मी एकटीच राहिले का जी बॅटरी नाही, पण मी जर बोलली तर मी पण होईन. त्यामुळे माझी मोठी आई बोलली बोलू नको नाही तर लागल, त्यामुळे मी बोलत नाही. सगळेच आम्ही बॅटरी आहेत बस. बघा आता मला दिसते आणि नंतर जर मला दिसला नाही तर मला पण बॅटरी लागेल, त्यामुळे मी काय बोलतच नाही. सो आता मी जाते आणि तुम्हाला नंतर भेटते. तर मी finally पोचलेली आहे ऑफिसला. बघा तसं माझ्या बॅकग्राऊंडवरून तुम्हाला माहीतच पडलं असेल मी ऑफिसला पोचले. थोडीशी आज लवकर आली म्हणून विचार केला ब्लॉग शूट करते थोडाफार. रोज लेट होतं मला यायला आणि आज नशीब मी लवकर आले खूप दिवसानंतर. तर काय करू काय करू अजून अजून तर मी काय सुरू नाही केलेला पी सी वगैरे, बघा बंद पडलेला आहे. आता सुरू करेन थोड्या वेळात. आणि विचार असा करते की आता लवकर आले तर काय झालं, कामाला तर सुरुवात करते, कारण रोज लेट येते, तर आज लवकर आले तर थोडंफार काम लवकर स्टार्ट करते. आता मी फोनसुद्धा चालू करते आणि मग नंतर अजून काय कोणी आलेलं नाही आहे, पण आमचे मॅकॅनिक आलेले आहेत. तुम्हाला माहितीच आहे मी शोरूममध्ये जॉब करते, सो शोरूममध्ये मॅकॅनिक असतात. तर मी आता तुम्हाला नंतर भेटेन थोड्या वेळानंतर, नाही डायरेक्ट इव्हनिंगला भेटेन तुम्हाला. तर मी काय बोलत होती तुम्हाला, मी सांगितलेलं मी इव्हनिंगला भेटेल, तर मी रस्त्यात काय तुमच्यासोबत बोलली नाही, मी डायरेक्ट घरी आले आता. आणि मी आता बसते आणि विचार करते काय बनवू जेवण, वाटलं तर बनवीन, नाही तर मग त्यांनी खाऊ आणला आहे मस्तपैकी खाऊ खाईन.
हा क्लिअर येतो का? कशा भारी वाटतं ना?
यो आणला आणि थम्सअप छोटूसा. तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं. आणि यो चिवडा एक एक आहे चटाका पटाका. तुम्ही बोले खादाडे का काय? एक आहे नूडल आणि एक अजून काहीतरी होतं गाईस. हां, एक आहे शेव मुरमुरा. तर हे सगळं मी आणलंय. आणि ज्यांनी लहानपणी हे खाल्लं असेल त्यांना माहीत असेल डोनट, ते पण मी आणलेलं आहे मस्तपैकी. आता ते खाईन थोडंसं, मला भूक लागली, विचार केला काहीतरी खाऊ घेऊन जाते, ते खाते आणि मग जेवण बनवते. तर काय खाऊ काय खाऊ विचार करते चार पॉकेटमधून, मग जे खाता येईल ते खाईन आणि काम करेन. तर सध्या तरी विचार केला आहे मी चटाका पटाका खायचा. हे तुम्ही बोलाल काय येड्यावानी बडबडते, खादाडायचं पण सांग, दा खायचा पण दाखवते, काय दाखवू आता तुम्हाला मी. तर आता मी खाऊ खाते मस्तपैकी. तुम्ही काय करता? जेवणसुद्धा बनवायचं आहे अजून. भाऊने आज सकाळपासून आता डबा खाल्लाय, तर तो बोलतो आवाज कमी कर ना जरा, आवाजाचा काय ऐकायचं आहे तुला त्याच्यात. भाऊचे एक व्हिडिओ ते एडिट करतो आणि एवढा मोठा आवाज ठेवलाय, तुम्हाला माझ्याकडचा आवाज पण नाही पोचत त्याच्या खर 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 खरने. का बघतो
माझी चुकी झाली.
गाडीचे
हा बाई, हे पहिलेच रिपेअर झाला असं ह्यो फुकटचं नुकसान. यो
टाक विकून.
अरे यार, ह्यो कशाला घेतला आपण?
तर मी आता खाते पिते, फ्रेश होते.
शे.
जेवण बनवलं, जेवण बनवणारच आहे पण मी तुम्हाला दाखवेन कारण हे मला माहीत नाही, कारण जेवण बनवता बनवता मला काय शूट कर करायला जमत नाही, कारण की माझा जो ट्रायपॉड होता तो पण मी घरीच विसरून आले, त्यामुळे आता मी तुम्हाला दाखवू पण नाही शकत.
अरे पण ह्याच्यात एवढं कलर एनहॅन्स कसा काय दिसतं?
तर भेटू आपण थोड्याच वेळात डायरेक्ट झोपताना.